हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. पावसाने इतकं पळायला लावलं, बापरे, पळपळच घरी आलो. घरच्यावर खुरपीत होतो, असा पाऊस आला, बरं झालं पाऊस आला तर उलट आनंद झाला. मला सुकायला लागले होते, लय असे कपाशीचे तोंड असे पानं आखसून गेले होते. आता रात्री पण थोडा झाला आणि आता पण आलाय, तर असं तेज आलंय कपाशीला, लय छान वाटू राहिले आता वावरात. असा पाऊस आला का भारी वाटतंय. सकाळ धरून तिकडं जाय बँकेत ही घरी, जाय बँकेत ही घरी कालपासून. आणि आज खुरपायला तर गेलो तर पाऊस आला, यावं लागलं मधीच मागं. पण पावसाचं वातावरण एकदम छान वाटतं. भिजलं आहे, पूर्ण वल्ले झाले, सगळे वल्ले झालोय, पण मज्जा आली. पण मोबाईल व्हिडिओ काढायला मोबाईल त्या पावसात पाणी जाईल त्याच्यात, म्हणून नाही काढला. कपडे वाळतात माझे अजून इथंच, कपडे काढावं लागतील. किती दणकेबाज पाऊस चालू आहे, भारी पाऊस चाललाय. पण काय नेमकं पावसात तसं राहिल्या, भिजल्यात बिचाऱ्या. चिचाच्या झाडामुळे त्यांना लय पाऊस नाही लागत, पण आता गार वसाडे इकून इकून तर ते हे झाल्यात ना, असं गारटल्यात. लयच भारी पाऊस आला आता. आता खत टाकलं ना कपाशाची भराभराच उठल. वावरातच पाणी साचलंय. पाऊस आल्यावर मालाचे चेहरे एकपट फुलत आहेत आणि शेतकऱ्याचे दुप्पट. शेतकऱ्याचे चेहरे पण असे फुलत आहेत ना. चांगला सपका झाला. आला पाहिजे पाऊसच पाहिजे तो, आता माल व्यवस्थित येतो. पावसाशिवाय काय खरं. शेळ्या बघा माझ्या, आता शेळ्यांना कसं सोडायचं वल्ल्यात करायला.
मालक कुठं गेले का? सायकलीवर पळत होते, कुठं चालले कुठं चालले म्हणते, माणूस तर बोलायचा पत्ता नाही. कुठं गेले का आता ते बी वल्ले होऊन येते. मला जिथं नाही उघडली तिथं लावायला जायचं होतं, पण आता काय करावं काही समजा नाही, डोकं बंद झालं. आता चिखलात पाय जाते. हो, आज जोर वाढला पावसाचा, जोर वाढलाय पावसाचा, तर लय येऊ राहिला. खुरपायचं काय खुरपायचं, आज नाही झालं तर उद्या होईन, उद्या नाही झालं तर परवा होईन. अक्षर आले तरी तर एखाद्या दिवस पाऊस सुट्टी देतोच ना. पाऊस काय आजच्या दिवस आला तरी सुट्टी देईनच, मग खुरपीता येईन. पण पावसाची अं, मालाला लय गरज होती, वाढच फुटली होती त्यांची. आता भराभराच कपाशी सुटते. आता एक आठ दिवसात, आठ ते पंधरा दिवसात कपाशी कमराला लागणार. लय दणकेबाज पाऊस आला आता. किती दिवसाची वाट पाहत होतो पावसाची, एक महिन्यापासून असं वाटायचं यावा पाऊस, नका का खुरपणी व्हायला, यावा पाऊस, कधी येईन कधी येईन. काय म्हणतात ना, पांडुरंगालाच काळजी, त्याच्याकडं वारकरी निघाले तर पाठीमागं त्या त्यांच्या मालाची काळजी त्याला लागली, त्यांनी लगेच पाऊस पाठवून दिला. खरंच अं, जगाचा राजा आहे तो, अख्ख्या जगाचा राजा, जगाचा बाप. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा तो राहिला विठेली, उभा तो राहिला. पाऊस आल्यावर फक्त शेतकरीच खुश होत असेल, कारण नोकरीवाल्याला काय घेणं देणं, पाऊस येई नाही तर नको येऊ.
मला वल्ले कपडे बदलायचे, पण मी म्हणलं चला आधी आपल्या यूट्यूब फॅमिली दाखवा. आमचे माल सुकलेले त्यांना दाखवले होते. म्हणलं पाऊस आहे ना, माल सुकू राहिले, म्हणलं चला आता दाखवू त्यांना का पाऊस आला ऑलरेडी. हे सगळ्यांची प्रार्थना पांडुरंगाने ऐकली आणि पाऊस पाठवून दिला. तर आज मालाला पाऊस झाला आणि आम्ही पण खूप खुश झालो, आनंद झाला आम्हाला पण. चला मग मी तवर वल्ले कपडे बदलते आता. हे कपडे वल्ल्याने थोडे येऊन हे झाले तर थोडे गार झाले तर हे जुनेच आहे घरात. आता मालकांनी आज कपडे सुद्धा काढून नाही टाकले. बदलले कपडे, पाऊस झाला थोडासा कमी, लय नाही कमी झाला पण थोडा येतोय. बुरबुर बुरबुर चालू आहे. आता पानकाळच्या दिवसात असंच गडीभर कामाला जायचं, गडीभर घरी यायचं, दुपारच घरी यावं लागत आहे आता. आणि कोणतंच काम नाही करते. पाऊस संध्याकाळी निवांत आला ना माणूस निवांत राहतं, पण येणं गरजेचं आहे, यावं पण वाटतो. पण मग असा दुपारी आला का काहीच काम नाही होत, कोणतंच काम नाही होत. मग शेळ्या वरडतात आता, शेळ्यांना सोडावं लागेल थोड्या. म्हणे हिचं काय चाललंय बघा, काय चाललंय ग, काय चाललंय ग? ऐ डोंगरी, ऐ डोंगरी, ऐ डोंगरी, ऐ डुंबरी आगावी ती लय गंड्याची मांजर आहे, हुशार आहे, हुशार जास्त. पाऊस आला आणि दुपारी घरी आलं का डोकंच बंद होतं, नेमकं कोणतं काम करावं, काय काम करावं, शेळ्या सोडावं का गवताला जावा, का ते बी राहिलं एक अर्ध लावायचं ते लावायला जावं, काय करावं, का दळण करावं.
असा पाऊस होता, असं सगळं इकडं पाणी आले, सर्व वल्ल आले. आता असं चकट वातावरण झालंय पाठीमागून, असं वाटतंय आता नाही येणार पाऊस. काय माहिती आता काय करू दे. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर करून घ्या. आणि आता हे व्हिडिओ ब्लॉग इथंच बंद करते आणि बघते आता काहीतरी काम शाळेला सोडते, नाही तर मग दळण बिळण काहीतरी करते. तर हा हा ब्लॉग उद्याच्याला पडन तुम्हाला. चला मग बाय.